उपरोधात्मक बोलणारी माणसं हळूच एखाद्याचा अपमान असा सहजगत्या करतात, हसत खेळत, उपरोधात्मक. अशी माणसं लक्षात ठेवले जातात बरं, त्यांना टाळलं जात नाही, कारण त्यांचं सौ सुनार की एक लोहार की, एकच वार असतो बोलण्याचा. आलं लक्षात? जे सरळ निर्मळ असतात बोलायला, त्यांच्यामध्ये कसलीही गाठ नसते. जिथं गाठ नसते त्याचं नाव असतं बासुरी. सप्तस्वराची बासुरी ही मंजूळ असते, मधुर असते, गोडवा असतो, रसाळता असते, संगीत असते. एखादा भोंगा मोठ्या आवाजात बोलतो, भोंगा, त्याला खोचक बोलायची सवय असते आणि अपमान करायची सतत भूमिका ठरवून असते. अशी तार स्वरामध्ये आणि कुत्सित बुद्धीने, खलवृत्ती, कपट, छळ ज्यांच्या नजरेमध्ये असतो, नखरा त्यांचा बोलण्यातून उपरोधात्मक असतो. कुचकं बोलणं म्हणते त्याला, कुचकं. अशी कुचकी बोलणारी माणसं कुणीही असू शकतात, ठराविक असं म्हणता येत नाही, ज्याचा त्याचा अनुभव असतो. माणसं अशी टाळण्याचं लोक विशेष स्वतःची सावधता बाळगतात, कारण अशी माणसं हंडाभर दुधामध्ये मिठाचा खडा आणि अख्खं हंडाभर दूध गेलं खराब, मासून टाकणारी असते. कुठेही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजव्यवस्थेमध्ये अशी माणसं आवर्जून समारंभाला येणार आणि प्रत्येकाचे हाल हवाल विचारणार. त्यांना एकच काम असतं, कोण काय करतंय, कोण काय कसे वागतंय, ह्याच्यावर त्यांचं परीक्षण निरीक्षण हळूच जवळ येऊन आपलं रंगरूप दाखवणार असते. उगाच आयुष्य गेलेलं नाही. असली माणसं आयुष्यभर प्रत्येकानं अनुभवले, तुम्ही आम्ही सुद्धा. आलं का लक्षात?
जुन्या सिनेमामध्ये काही पात्र असायची पहा, नखरेल, नौटंकी, टोपी उडवत, बोला कसं काय आहे तुमचं, आता आलं लक्षात, अशी पात्र ही रंगवली जात होती. आणि ती व्यवस्था त्याही वेळाला ना आताही बदल नाही, नाही, बिलकुल बदल नाही. बोलणं त्यांचं ते थाटातच असतं आणि हे थाटातलं बोलणं तुम्ही आम्ही ती पात्र बाजूला करूनच आपलं व्यवहारिक मन आपण जपत असतो. जवळ आहेत आणि जवळ जवळ येतात तरीही त्यांना तितक्याच अंतरावर कसं ठेवायचं, याला तर समाजकारण राजकारण म्हणतात, उगाच नाही.